Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी आता आजही मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मागील काही दिवसांपासून होत असलेल्या सोन्याच्या भाववाढीमुळे ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली होती. आजही मात्र सोने खरेदी करणाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्याचे कारण म्हणजे सोन्याचे भाव हे खूप मोठ्या फरकाने खाली कोसळलेले आहे. मागील काही दिवसांपासून सोन्याचे भाव हे हळूहळू खाली कोसळायला सुरुवात झालेली आहे. लक्षात असू द्या, सोने खरेदी करत असताना त्याची शुद्धतेनुसारच दर आहेत का नाही याची खात्री अवश्य करून घ्या. तसेच आपण प्रदर्शित करत असलेल्या सोन्याच्या भावामध्ये जीएसटी हा वेगळा लागणार आहे. तर सोने खरेदी करत असताना जीएसटी व लागलेली दागिना मजुरी व भाव हे अवश्य तपासून पहा. आजचा सराफा बाजार सुरू झाल्यानंतर थोडीशी दिलासाजनक बातमी समोर आलेली आहे. आज सोन्याचे भाव हे तेराशे अठ्ठावीस रुपयांनी खाली कोसळलेले आहे. तर सोने खरेदी करणाऱ्यांसाठी आता ही आनंदाची बातमी आहे. एक तोळा सोन्याचे भाव हे आज तेराशे अठ्ठावीस रुपयांनी खाली सरकलेले आहेत. तर चांदीचे भाव हे सुद्धा आज मोठ्या फरकाने खाली सरकलेले आहेत. चांदीचे भाव आज एकोणावीसशे रुपयांनी खाली सरकलेले आहेत. एक किलो चांदीचे भाव आज एकोणावीसशे रुपयांनी खाली सरकलेले आहेत. ही बातमी सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी मोठी फायदेशीर ठरत आहे. त्याचे कारण म्हणजे मागील काही दिवसांपासून सोन्याचे भाव हे रोजच वाढतच होते. अशातच आता मागील आठवड्यापासून सोन्याचे भाव हळूहळू खाली जाण्यास सुरुवात झालेली आहे. काही दिवसांपूर्वी ट्रम्प यांच्याकडून लावलेल्या टॅरिफमुळे व्यापारिक युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली होती, परंतु आता मात्र ती परिस्थिती शांत होऊ लागल्यामुळे सोन्याचे भाव सुद्धा खाली सरकत आहे. चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये टॅरिफ वॉर सुद्धा चालू होते, परंतु त्या संदर्भात चर्चा सुरू झाल्यामुळे बाजारात सकारात्मक वातावरण निर्माण होऊन त्याचा परिणाम सुद्धा सोन्याच्या किमतींवर होऊ लागलेला आहे. लग्नसराई व सण उत्सव यामध्ये सोन्याची प्रचंड मागणी असते. अशातच आता सोने खरेदी करणाऱ्यांसाठी ही थोडीशी दिलासाजनक बातमी समोर आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार पाचशे वीस रुपये, तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौवेचाळीस हजार एकशे साठ रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचावन्न हजार दोनशे एक रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार सत्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार सहाशे सोळा रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार सातशे एकाहत्तर रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सहाशे त्रेचाळीस रुपये, आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसत्तर हजार एकशे चौवेचाळीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहाऐंशी हजार चारशे पस्तीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार चारशे छत्तीस रुपये, तर आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याण्णव हजार तीनशे एकसष्ट रुपये. पुढे चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत चौऱ्याण्णव हजार एकशे चौदा रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे मागील काही महिन्यांपासून चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.